श्री संत बागडे बाबा मित्रमंडळ संघटना तुकाराम महाराज बागडे यांच्या अध्यक्षतेखाली
सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
युवा प्रशिक्षण
साहेब जे मार्गदर्शन करत आहेत ते सर्वांनी ऐकायचं.
जसा आहे, गेल्या दहा महिन्यापासून काम करतायत तसाच राहावा या मागणीसाठी बाबांनी गेली तीन ते चार दिवस झालं या ठिकाणी उपोषण धरलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं गेल्या काही दहा महिन्यापूर्वी शासनानं जो निर्णय घेतलेला आहे त्याला काही आणखी कालावधी बाकी आहे, पण आपला रोजगार जाईल या भीतीनं जवळपास महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून युवक या ठिकाणी आलेले आहेत. परंतु हा स्टेशन चौक या ठिकाणी एखादी सभा झाली किंवा एखादं आंदोलन झालं तर निश्चितपणे यश मिळतं. तुम्ही सर्वांनी थोडासा संयम धरा. माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला जो निर्णय आहे, शिंदे साहेबांची संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक ओळख आहे की दिलेल्या शब्दाला जागणारे म्हणून. आपण थोडासा संयम धरा. एक या ठिकाणचं शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी आमचे जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंद्रे असतील, आमचे सरपंच संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रदीप माने साहेब असतील, आमचे सहकारी शंकरजी माने साहेब असतील, हे सर्व एकदा शिष्टमंडळ घेऊन आपण लवकरात लवकर उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सरकारकडे आपण मागणी करू. परंतु त्यापुढे जाऊन महाराज माझी आपल्याकडे विनंती आहे की आपण जे कंत्राटी कामगार आहेत महाराष्ट्रामध्ये, की महाराष्ट्राची लोकसंख्या पाहिली तर तेरा कोटी लोकसंख्येपैकी चार कोटी कामगार आहेत आणि या चार कोटी कामगारामध्ये एक कोटी फक्त सुरक्षित आहेत, तीन कोटी कामगार अन्य त्यांना कायद्याचं संरक्षण नाही. ह्या तीन कोटी सर कामगारांच्या वतीनं एक कंत्राटी कामगार महामंडळ म्हणून स्थापन करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा आपण सगळी मिळून करूया. आणि हे शासन अतिशय संवेदनशील शासन आहे, गोरगरिबांच्यासाठी, कामगारांच्यासाठी काम करणारं शासन म्हणून ओळखलं जातं. आणि.